शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भिवंडीमध्ये ज्येष्ठ नागरिकांना, महिलांना मोफत अन्नधान्य किटचे वाटप करण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने व शिवसेना पक्षप्रमुख माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने दिनांक 29/10/2025 रोजी मौजे भिनार येथील भिवंडी ग्रामीण विधानसभा प्रमुख श्री महादेव अंबू घटाल यांच्या कार्यालयात भिवंडी तालुक्यातील मोहंडूल, पांढरीपाडा, कुडवालपाडा, ठाकूरपाडा, ढोकालपाडा, भिनार येथील 200 ज्येष्ठ नागरिकांना व विधवा निराधार महिलांना मोफत धान वाटप करण्यात आले. यावेळी भिवंडी ग्रामीण शिवसेना विधानसभा प्रमुख तथा अध्यक्ष जनकल्याण सामाजिक संस्था ठाणे जिल्हा महादेव अंबो घटाल, श्रमिक मोर्चा ठाणे जिल्हा अध्यक्ष श्री मंदार घाडेकर, मोहंडूल ग्रामपंचायत सरपंच श्री बळीराम केशव, भिनार ग्रामपंचायत सरपंच भरत घटाल, विशेष कार्यकारी अधिकारी सूरज मानकर, मोनाली घटाल, पद्माकर माळी, अनिल जाधव, विकी जाधव व इतर उपस्थित होते.
नाही, आज जो या ठिकाणी ज्येष्ठ नागरिकांना जो धान्य वाटप केलं, त्याच्यामध्ये 200 ज्येष्ठ नागरिक, मग त्याच्यामध्ये गरीबातले गरीब लाभार्थी, मग कोणत्याही प्रकारचं जात मतभेद असा नाही, सर्व समाजाची लोक, ज्येष्ठ नागरिक यांना सालाबादप्रमाणे आम्ही नेहमीच, आपण पत्रकार आहात, आपण नेहमी बघत असता की कोणत्या ना कोणत्या रूपाने या ठिकाणी माझं भिवंडी ग्रामीण विधानसभा प्रमुख या नात्याने माझा जनसंपर्क कार्यालय आहे, या कार्यालयाच्या माध्यमातून आणि पक्षप्रमुख उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने या ठिकाणी आम्ही गरिबांची सेवा, ज्येष्ठांची सेवा हे आम्ही नेहमीच करत असतो. आपल्याला सगळ्यांना पत्रकारांना बंधूंना माहिती आहे, शिवसेना पक्ष हा 80% समाजकारण आणि 20% राजकारण असं हे आमच्या पक्षाची काम करण्याची पद्धत आहे. आणि हे काय आज वाटलं म्हणून काय नवीन आहे नाही की आपण बघता की आम्ही नेहमीच मागच्या वर्षी, त्याच्या आधी वर्षी, त्या अनेक वर्षापासून या ठिकाणी अशा प्रकारचं गोरगरीब जनतेची थोडी काय जे काही सेवा असेल ते करत असतो.
याच्या मागे काही उद्देश नाही. आमच्या पक्षप्रमुखांची जी पक्षाची शिस्त आहे ती आम्ही पाळतो. याच्या मागे उद्देश आमचा कोणत्याही प्रकारचा उद्देश नाही. तर याच्यामध्ये तांदूळ, डाल, आटा, एक पाच सहा प्रकारचा कडधान्य, साखर, मीठ, मसाले हे वगैरे हे सगळ्या ज्या नेहमीच्या 15 ते 16 जे काही वस्तू आहेत, जे आपल्याला दैनंदिन लागणाऱ्या वस्तू आहेत, त्या मागच्या प्रमाणे त्याच वस्तू वाटप केलेल्या आहेत.